31 ऑक्टोबर 2025 रोजी रायगड जिल्हा पोलीस दल येथील महाड तालुका पोलीस ठाणे आयोजित लोहपुरुष वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एक दौड देश की एकता की ओर मोठ्या उत्साहात संपन्न झाली. माननीय पोलीस अधीक्षक रायगड जिल्हा श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम महाड तालुक्यातील तुडील ते कुंभले दरम्यान सकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आला होता. रन फॉर युनिटी तुडील ते कुंभले रनिंग कार्यक्रमात सर्व धर्माच्या नागरिकांनी आपला उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. महाड येथून फारुख देशमुख यांची रिपोर्ट.
जयंतीनिमित्त या कार्यक्रमाकरता आपण जी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती, तर आपण जास्त संख्येने हजर राहणं अपेक्षित होतं, पण जे काय उपस्थित राहिले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो महाड तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने. आणि यापुढे सुद्धा आपली ही एकता राहिली पाहिजे. हा कार्यक्रम आहे तो एकतेसाठी आपण ठेवलेला आहे. तर आपल्या सगळ्यांनी कुठल्याही याला एकता असेल तर आपल्याला यश मिळतं, एकता नसेल तर अडचणी फार निर्माण होतात. यापुढे तुम्ही सगळे कुठल्याही याला एकतेने सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल अशी मी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आपण इथं उपस्थित राहिला याबद्दल महाड तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने मी आपला धन्यवाद मानतो आणि इथे कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो.